तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाही.
नमस्कार, मी राजू रोजेकर. आपण उभा आहोत पंचायत समिती कार्यालय सिल्लोड, पाणी पुरवठा विभाग, उपअभियंता. हे बघा, उपविभागीय अभियंता पाणी पुरवठा, जिल्हा परिषद ग्रामीण सिल्लोड उपविभाग. आताच हे पोपडे हे पडलं इथून वरतून. या कार्यालयाचं रिनोव्हेशन, आता नवीन बांधकाम नाही झालं त्याचं, पण रिनोव्हेशन झालेलं आहे. रिनोव्हेशन म्हणजे दुरुस्ती, दुरुस्ती झालेली आहे. आता कलर मारलेला आहे, नवीन कलर दिसतोय. हे सगळे पोपडे पडले. आता हे कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनं काम केलं, कोणत्या निधीतून केलं, किती खर्च केला, हेच इथं काही लिहिलेलं नाहीये, काही बोर्ड लावलेलं नाहीये. तरी बघत आहात तुम्ही, हे कार्यालय हे पोपडे पडले आता, आणि अजूनही पडत पडू शकतं ते. हे बघा तुम्ही पोपडे पडू शकता, ते दिवस दाखवू बरं. हे बघ, याचं काम आत्ता झालेलं आहे. जवळपास माझ्या माहितीनुसार दोन ते तीन महिने झाले आहे ना, दोन ते तीन महिने झाले हे काम झालंय. आत्ता पोपडा पडला इथं, हे काम आहे. आताच सिल्लोड पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी रत्नाकर पगार साहेब, थोडं इकडे पण लक्ष द्या. तुमच्याच कार्यालयामध्ये ऑफिस आहे पाणी पुरवठ्याचं, आणि त्याचं रिनोव्हेशन आता झालेलं आहे, कलर दिलेला आहे, दिसतंय. आता एक ते दीड महिना किंवा दोन ते तीन महिने झाले असेल हे काम झालेलं आहे. हे सगळं बोगस. याच्या अगोदर हे पण पडलेलं आहे. बघ, हे किती दिसू लागलं हे पोपडे, पोपडे हे बघा, दिसू शकतो तुम्हाला. हे पोपडे दाखवा वरती दिसतंय का? हे पडू शकतं आता पण सध्या. तर असं हे पंचायत समितीचे हाल आहे, कार्यालयाचे हाल आहेत. तर याच्याकडे जिल्हा परिषद सीईओ मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी लक्ष द्यावं. असा हा भोंगळ कारभार इथं चालू आहे. स्वतः कार्यालयाचं डुप्लिकेट कामं झालेले आहेत, तर रस्ते, रोड, ग्रामपंचायत अंतर्गत झालेले बांधकामं हे संपूर्णरित्या बोगस झालेले आहेत. त्याच्यामध्ये दलित वस्तीचे काम आहे, रोड रस्ते ते पण बोगस झालेले आहेत. याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे अशी गट विकास अधिकारी साहेबांनी पण त्यांचं कर्तव्य प्रशासकीय त्यांचे काम दाखवून द्यावे असं माझी विनंती आहे. बघा तुम्ही बघू शकता हे सगळं हे पोपडे आत्ताच पडले स्वतःच. त्याप्रमाणे आपण बघू उपअभियंता पाणी पुरवठा माननीय श्रीयुत काटकर साहेब आहेत का मध्ये कार्यालयात?
पंचायत समिती पाणी पुरवठा विभागामध्ये आपण आलेलो आहे, पाठी लागलेली आहे. तर साहेबांना बघू, साहेब आहेत का? साहेब नाही आहेत, साहेबांचं ऑफिस बंद आहे. इथं इथं हे कार्यालय माननीय काटकर साहेब पाणी पुरवठ्याचे उप अभियंता ती कार्यालयात हजर नाही सध्या. पप्पू म्हणून आहेत कुलकर्णी साहेब हे आहेत. पप्पू भाई, या ऑफिसचं काम कधी झालं आता?
दोन तीन महिने झाले.
दोन तीन महिने झाले. बरं, तर हे काम आता तुमच्या समोर पडलेलं आहे, बोबडा तुम्ही बघितला. हा, असं हे बोगस काम झालेलं आहे. याच्यासाठी आपण गट आपलं पाणी पुरवठ्याचे अभियंता जे आहेत त्यांना आपण फोन करून विचारू. कार्यालयामध्ये शासकीय कार्यालय पंचायत समिती कार्यालय असल्या कारणाने पंचायत समितीला मिनी मंत्रालय म्हटलं जातं. मिनी मंत्रालय याच्यामध्ये अनेक विभाग येतात, त्याच्यामध्ये हा पाणी पुरवठा विभाग पण येतो आणि पाणी पुरवठा विभागामध्ये अनेक लोक कामानिमित्त येतात. हा पोपडा एखाद्या व्यक्तीच्या डोक्यात पडला असता तर खूप मोठी हानी झाली असती. तर याच्याकडे माननीय गटविकास अधिकारी रत्नाकर पगार साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना साहेब, तुम्ही याच्याकडे लक्ष द्या. जातीने आपलं एक कर्तव्य म्हणून किंवा शासकीय कर्तव्य म्हणून डोक्यात पडला असता नुकसान झाले असते, डोकं फुटलं असतं, अवघड काम झालं असतं. तर हे असे कामं चालू आहेत, याच्याकडे लक्ष द्या. असे हाल आहेत बघा.